सातव्या महिन्यात मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली आणि सातव्या महिन्यात बैठक झाल्यानंतर काहीच केलं नाही. बावनकुळे साहेबांनाही बैठक घेतली, त्याचाही काही निर्णय झाले नाही. आणि मग बैठकी घ्यायच्या आणि वेळ मारून घ्यायचा असा तर प्रकार नाही. आणि त्याच्यामुळं आम्ही त्यांना आम्ही मुख्यमंत्र्यांना आत्ता मेसेज केलेला आहे, त्यांना विनंती केली आम्ही का तुम्ही आम्ही जे मुद्दे पाठवले, या मागण्या केल्या त्याच्यावर तुम्ही निर्णय घ्या आणि निर्णय घेऊन आम्हाला प्रतिनिधी पाठवा कोणी, आणि मग आम्हाला निर्णय घ्यायला सोपं जाईल.
काँग्रेसनी पाठिंबा दिला, अजून कोणी कोणी पाठिंबा दिलेला आहे तुम्ही?
खरं तर पहिला राजकीय पक्ष आहे, मला अपेक्षा नव्हती का काँग्रेस पाठिंबा देईल, कारण आम्ही सगळ्यांना पत्र पाठवली होती, म्हणजे सगळ्या पक्षांना पत्र पाठवली, त्यापैकी काँग्रेसनं पाठिंबा दिला, त्यांचा मी आभार मानतो. आणि त्यांनी एक संदेश दिलेला आहे का पक्ष महत्त्वाचा नाही, शेतकरी महत्त्वाचा आहे आणि त्यांच्यामुळे निश्चितच फायदा होईल.